ए दिदे.
काय ग मम्मी?
दिदे, चल तवा बेल की स्वयंपाक करू आपण. आणि आई, मी आज फक्त भाजी बनवणार आहे, चपाती तुझी तू बनवायची.
बर बर, आज मीच चपात्या बनवते, तू रोज मला चपात्या बनवायला लावशील.
बरं जा, ते दोघाला विचारून ये किती किती चपाती खाणार आहे दोघ जण.
बर बर.
बाई, मी तर ह्या पुरीला चपात्या बनवायला सांगितले, पण कोणत्या कोणत्या देशाचे नकाशे बनवते कुणास ठाऊक.
पप्पा आणि दाद्या.
काय करतो?
काय ग दिदे?
तुम्ही दोघं मला सांगा, तुम्ही दोघं किती किती चपात्या खाणार आहे?
दीदी, मी का नाही, मी तीन चपात्या खाईन बघ, तीन.
हा.
आणि दिदे, मी चार खाईन बघ, चार. होय दिदे, पण नेमके चपात्या कोण बनवणार आहे ग?
अरे दादा, तुला दिसत नाही का माझ्या हातात बेल नाही? मी चपात्या बनवणार आहे मी. बोट चाटू चाटू खाशील तू. बघ कशा चपात्या बनवते मी आता.
दिदे, मी एकच खाईन बाया चपाती.
दिदू, अगं बाय, मी बी का नाही जरा भूकच नाही त्या मला, मी अर्धीच खाईन. हा हा.
बाई.
पप्पा, आता बघा कोणच्या कोणच्या देशाचं नकाशा बघायला भेटते आपल्याला आता.
आणि जाऊ दे, नंतर तू म्हणलं ना एकच खाईन, मी बी अर्धीच खातो.
मग काय तर.
कशा तिच्या नादी लागायचं अजून?
हा.
जाऊ दे, खाऊ बघू कशा करते.
हे काय झालं ग?
अगं मम्मी, आधी म्हणली तिच्या एक म्हणलं चार खाणार, एक म्हणलं तीन, एक म्हणलं तीन खाणार, आणि मी करायचं म्हणलं की एक म्हणलं मी अर्धीच खाणार, एक म्हणलं की मी एकच खाणार.
अगं दिदे, तुझ्या चपात्या तशा असते त्या, कोणत्या कोणत्या देशाचे नकाशे बनवते कुणास ठाऊक. राहू दे, मीच बनवती.
बाई, तू बी तसलीच निघली. हम्म, इथनं पुढं मी कधीच चपात्या करणार नाही. करत बसतो तुझी चालली खेळायला.
बाई, उगाच तिला तशी म्हणली, तेवढी भांडी तर घासून झाली असती. पण जाऊ दे आता, मीच करते. तिनं कोणत्या कोणत्या देशाचे नकाशे बनवलं असतं काय माहीत. आता पटापटा मीच करते.